फक्त दोन महिन्यात आपल्या PERNEM LIVE डिजिटल चॅनलला मिळालंय तुमचं प्रेम आणि साथ. आता अजून अपडेट्स, बातम्या आणि धमाल व्हिडिओंसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा PERNEM LIVE. तुमचा आवाज, तुमचं व्यासपीठ, PERNEM LIVE.
आणि कपडे घालपाचे.
कपडे घालून जाय.
हा.
डेकोरेशन आनी कितले दीस लागले तुमकां?
हे आमचे भुरगे आहात न्हू, म्हाजे दोन भुरगे आनी पुतणे.
आं.
तर ते कॉलेज वगैरे सांबाळून तेंच्यांनी, म्हणजे मेडिकल कॉलेज एक तो वयता आनी स्कुलांनी वयता.
ओके.
तर तेंच्यांनी जवळ जवळ हो म्हयनोभर जो वेळ मेळटा तो फावलेल्या वेळार ते संध्याकाळचे म्हणा नाल्यार फावलेल्या आयतार बी तेंच्यांनी थोडे थोडे काम केल्लेलें आहा.
ओके.
मागीर तेका आतां तेंच्यांनी जे नॅचरल जे आहा, जे पानां म्हणा, हे तळी, हे बगळे बी तेंच्यांनी अशे नॅचरल हे वातावरण अशें निर्माण केलेलें आहा.
कितें कितें साहित्य यूज केलें?
हेका म्हटल्यार तर हे ब्रिक्स आहा, हेचे आहा सिमेंटचे, मागीर तळ्यार जे यूज केलेले आहा ते.
आं. ओके.
आनी हे सुद्दां पाणयाचे म्हणजे जे पाणी जे भायर सरा तें म्हणटा तेका तेका तेणी हें मारलेलें आहा तेंच्यांनी, ते आतां येतात लिक्वीड बी कितें तें ते मारून तेंच्यांनी पाणी भायर वचा सारकें काळजी घेवन तेंच्यांनी हे तळें केल्लेलें आहा.
ओके. आं.
आनी ही पानां बी सुद्दां तळ्यांतलीच आहा ही पानां,
ओके.
पळय झाडां बिडां ही तेंच्यांनी यूज केल्लेले आहा. आनी ते मंदीर दाखयलें तेणी आहा, तर तेका तेणी जे आमी कार्डबोर्ड म्हणटात, पुट्टे, तेचे यूज करून तेंच्यांनी ते मंदीर दाख दाखयलेलें आहा.
ओके.
आनी हे सुद्दां आतां भिंतीक आतां आमकां ते विटा कशे दिसतात ते सुद्दां तेंच्यांनी पी ओ पीचे मातशें हें करून तेंच्यांनी ते एक फातर कशें दाखयलेले आहा.
फातर. ओके.
तर तेंच्यांनी हे सगळे नॅचरल हे यूज केलेले आहा. आनी जेणे करून म्हणजे सगळ्यांक येवपाक म्हणजे अशें चड अशें तेंची गर्दी अशी दाखोवंक ना, एक ओपनच दवरलेलें आहा हे.
आनी दर वर्सा करता काय अंदूच केलें?
ना, दर गेल्या वर्साय केलेलें अशेंच, म्हणजे काय म्हणटा इको फ्रेंडली तशेंच तर तेंच्यांनी केल्लेलें आसलें.
आं, okay.
गेल्या वर्सा केलें, तेच्या पयल्या वर्साय केल्लेलें.
Okay, thank you.